मनसे अध्यक्ष राज ठाकरेंवर टाडा लावण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलेली आहे आणि त्यामुळे मनसे विरुद्ध वंचित बहुजन आघाडी असा नवा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. महाराष्ट्र सरकारचा निधी हा परप्रांतीय नागरिकांवर खर्च होतो आहे असा आरोप राज ठाकरे यांनी केला होता आणि त्यावरून प्रकाश आंबेडकरांनी कारवाई करण्याची मागणी केलेली आहे.
देशामधला ठाणे जिल्हा हा एकमेव जिल्हा आहे. 7 ते 8 महानगरपालिका आहेत. बाहेरून येणाऱ्या लोकांचा लोंढा हा किती मोठ्या प्रमाणावरती आहे, त्यांची व्यवस्था लावण्यातच सरकारचा पैसा इतका खर्च होतो.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पुन्हा एकदा परप्रांतीयांच्या विरोधात भूमिका घेतली. बाहेरून येणाऱ्या लोकांचा लोंढा मोठ्या प्रमाणात वाढतोय. परिणामी त्या शहरात आलेल्या लोंढ्यांची व्यवस्था लावण्यासाठी सरकारचा पैसा खर्च होतो असा दावा राज ठाकरेंनी केलाय. मुंबई, ठाणे, पुणे आणि नागपूर या भागात फ्लायओव्हर्स का होत आहेत असा प्रश्न राज ठाकरेंनी उपस्थित केला. मूळच्या लोकसंख्येसाठी नाही तर बाहेरून येणाऱ्यांसाठी फ्लायओव्हर्स होत आहेत असं वक्तव्य राज ठाकरेंनी केलं. देशामधला ठाणे असा एकमेव जिल्हा आहे ज्यात 7 ते 8 महानगरपालिका आहेत. ग्रामपंचायत, नगर परिषद, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका हे स्तर लोकसंख्येनुसार वाढत जातात. एका जिल्ह्यात 7 ते 8 महानगरपालिका असतील तर ही लोकसंख्या ठाण्यातील लोकांनी वाढवली का असा प्रश्न राज ठाकरेंनी विचारला.
महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही. कळलं का? म्हणजे जर व्यवस्थित पैशाचं नियोजन केलं, आज तुम्ही मला सांगा, या सगळ्या आपल्या मुंबई असेल, ठाणा असेल, या का होतात? मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत, बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना.
राज ठाकरेंनी 16 वर्षांपूर्वी म्हणजेच 2008 मध्ये परप्रांतीयांच्या विरोधात भूमिका घेतली होती. परप्रांतीयांच्या वाढत्या लोंढ्यामुळे महाराष्ट्रातील शहरांवर ताण पडतोय. परप्रांतीयांच्या लोंढ्यामुळे मोठ्या शहरातील पायाभूत सुविधा कमी पडतायत. स्थानिक तरुणांचा रोजगार हिरावला जातोय अशी भूमिका राज ठाकरेंनी घेतली होती. राज ठाकरेंच्या त्या भूमिकेला राज्यभरात पाठिंबा मिळाला होता. परिणामी 2009 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेचे 13 उमेदवार निवडून आले होते. मात्र नंतरच्या काळात राज ठाकरेंना मिळत असलेला पाठिंबा कमी होत गेला. परिणामी राज ठाकरेंनी 2 वर्षांपूर्वी हिंदुत्वाचा मुद्दा हाती घेतला. मशिदींवरील भोंगे आणि हनुमान चालिसाच्या माध्यमातून राज ठाकरेंनी आक्रमक हिंदुत्वाचा पुरस्कार केला. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या आधी राज ठाकरेंनी परप्रांतीयांचा मुद्दा पुन्हा हाती घेतलाय. त्यावर वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी अशा लोकांवर टाडा कोर्ट लागला पाहिजे अशी मागणी केली आहे.
अशा व्यक्तींना मी असताना म्हणणार आहे की सरळ सरळ टाडा पोटा लागला पाहिजे, कारण हे ब्रेकअप ऑफ the nation सरकारने मागे पुढे न बघता अशांना असताना आतमध्ये टाकून मोकळा झालं पाहिजे.
राज ठाकरेंच्या अशा वक्तव्यांमुळे देश दुभंगण्याची भीती प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केली आहे.
समाज दुभकण्याची जी वक्तव्य आहेत, समाज दुभकला की देश दुभकतो. त्याच्यामुळे UAPAचा कायदा जो आहे आणि नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट तो यांना लागला पाहिजे.
हिंदुत्वाचा मुद्दा राज ठाकरेंनी हाती घेतला असला तरी परप्रांतीयांचा मुद्दा देखील मनसेनं अजून सोडलेला नाही, हेच या सर्व घडामोडींवरून स्पष्ट होतं. लोकसभा निवडणुकीत भाजपला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीच्या आधी पुन्हा आधीचीच भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता मतदार मनसेला कसा प्रतिसाद देतात हे निकालानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, news 18 Lokmat.